लोढा समितीच्या शिफारसी लागू न करणारे अनुराग ठाकूर यांना सर्वोच्च न्यायालयाने मोठा झटका दिलेला आहे. अनुराग ठाकूर यांना BCCI अध्यक्षपदापासून हटवण्यात आलेलं आहे. तसंच वारंवार वेगवेगळी माहिती देणं यासाठी कोर्टाच्या अवमानाचाही खटला आता ठाकूर यांच्यावरती चालणार आहे. अनुराग ठाकूर यांच्यासोबतच सचिव अजय शिर्के यांना देखील कोर्टाने हटवलेलं आहे. यासोबतच लोढा समितीच्या शिफारसी लागू करण्यात ज्यांच्याकडून अडसर निर्माण होत होता अशा सर्व पदाधिकाऱ्यांना सुप्रीम कोर्टाने बाजूला सारलेला आहे. जस्टिस लोढा यांनी या निर्णयाबद्दल काय माहिती दिलेली आहे, काय प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण पाहूयात.
This is logical consequence because once the committee's reforms were accepted by the Supreme Court in its order of 18 July 2016, it had to be implemented. There were obstructions, there were impediments, we fixed the timelines that was not adhered to. We submitted 3 reports before the Supreme Court. Even then it was not implemented. Obviously this was to happen and this has happened. Accordingly, we fixed the timelines, but still we were unsuccessful. The order of the Supreme Court remained unimplemented, and it is for this reason I think this is the first step towards implementation of the order of 18 July 2016.
आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आमचे स्पोर्ट्स प्रतिनिधी विजय साळवी आता आपल्याबरोबर आहेत. विजय, अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. न्यायालयाने दाखवून दिलेला आहे की इथून पुढे असा प्रकार चालवून घेतला जाणार नाही. काय परिणाम होऊ शकतात आगामी काळात याचे?
प्राजक्ता, खरोखर एक आदर्श असा निर्णय म्हणावा लागेल. याचं मुख्य कारण कोर्टानं हे दाखवून दिलंय की आता क्रीडा संघटनांना देखील एक व्यवस्थित स्वतःची आचारसंहिता उभी करावी लागेल आणि ती आचारसंहिता ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयानं मार्गदर्शन केलंय त्यानुसारच असेल. सर्वोच्च न्यायालयानं ही समिती नेमली होती, ती 3 सदस्यीय समिती होती प्राजक्ता, आणि ते तिन्ही सदस्य हे सन्माननीय सुप्रीम कोर्टात त्यांचा अनुभव असलेली मंडळी होती. एक जस्टिस लोढा आणि त्यांच्याबरोबर त्यांचे 2 सहाय्यक होते. अशा मंडळींनी मिळून ज्या शिफारशी केल्या होत्या त्या लागू करण्याचा आदेश, जसा आता जस्टिस लोढांनी स्वतः सांगितलं की 18 जुलैलाच देण्यात आला होता, परंतु या शिफारशी कशा पद्धतीनं टाळता येतील याचा कायदेशीर प्रक्रियांचाच वापर करून BCCIनं सातत्यानं हा निर्णय अधिकाधिक लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच मोठा झटका या अनुराग ठाकूरांना बसलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण, शपथपूर्वक साक्ष त्यांनी दिली होती आणि ती साक्ष देखील खोटी ठरल्यामुळं कोर्टानं त्यांना अवमान केल्याची देखील नोटीस बजावलेली आहे. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आणि याच्या पुढच्या काळात आपल्याला सर्वात मोठ्या 2 गोष्टी बघायला मिळणार आहेत, त्या म्हणजे माजी गृहसचिव GK Pillai यांची का त्यांच्या बरोबरीनं सर्वोच्च जे उपाध्यक्ष आहेत त्या म्हणजे वरिष्ठ उपाध्यक्ष त्यांची आणि त्यांच्याबरोबरीनं संयुक्त सचिव यांची बोर्डाचा कारभार पाहण्यासाठी नियुक्ती होते का? आणि अर्थातच प्राजक्ता, त्याचा निर्णय हा 19 तारखेला घेण्यात येणार आहे, कारण याच्या पुढची सुनावणी आहे ती 19 जानेवारीला होईल असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.
विजय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे या सगळ्या संदर्भातल्या घडामोडी आता आगामी काळात नेमक्या काय घडतायत, आता BCCI मध्ये कोणाची वर्णी लागते अध्यक्षपदी, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.